माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तरी जो अस्वस्थपणा आलेला आहे की आमच्या राहत्या घराच्या परिसरामध्ये खुलेआम बकऱ्या कापल्या जाणार, त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार ना, म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये, बकरे कापले प्राणी कापले जाणार आहेत. म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची या जबाबदार लोकांनी घ्यावी, जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या वेळी जसं सणाच्या वेळी जसं ऐकलं जातं होतं, उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोललं तरी आम्ही रंगपंचमी करणारच, आम्ही फटाके वाजवणारच, अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्माने केली तर चालणार का? संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे, जिथे 99% मुसलमान राहतात मोरोक्को, तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरीच्या वेळी बकरी कापणार नाही. हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे, जिथे ते 99% आहेत, इथे तर मोजून 10-12% आहेत. मग इथे मोरोक्को सारखी भूमिका समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्माने जसं घेतलेलं आहे ना, तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही. मोरोक्कोची थोडं शिकावं, एवढीच भूमिका आमची आहे. तो विषय वेगळा आहे, हा आम्ही बकरी ईदचा बोलतोय, आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो, पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच. आम्हाला हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का? तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक? तो व्यवसाय नाहीये का? रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात, मग त्यांच्या पोटावर लात मारत नाहीत का आपण? मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का? कळलं ना तुम्हाला? म्हणून जो समजूतदारपणा हिंदू धर्म घेतो तोच समजूतदारपणा मुस्लिम धर्माने पण घ्यावा, एवढा सरळ सोपा विषय आहे. इथल्या काही जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे. ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो, त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमच्या देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.